नमस्कार. 14व्या मुद्द्याकडे, 14व्या मागणीकडे आणि 14व्या भावनेकडे वळतोय मी. क्रमांक 14, भूमी अभिलेख सिंधुदुर्गमधील दोषी सर्वेअर, भूमी अभिलेख सिंधुदुर्गमधील दोषी सर्वेअरवर फौजदारी गुन्हे दाखल केले जावेत, अन्यथा दोषी सर्वेअरचे फोटोसह भर चौकात यादी लावण्यासाठी, म्हणजे जर फौजदारी गुन्हे दाखल, वाक्य वाढतील आहे, मी लिहिताना लिहिलं तेच बोलतो, भावनेच्या भरात बोलत जाणार, त्याच्यापेक्षा पुन्हा तेच रिपीट करतो. 14 नंबरचा मुद्दा आहे, भूमी अभिलेख सिंधुदुर्गमधील सर्वेअर, दोषी सर्वेअरवर फौजदारी गुन्हे दाखल केले जावेत, अन्यथा दोषी सर्वेअरचे फोटोसह भर चौकात यादी लावण्यासाठी भूमी अभिलेख कारभार पीडित संघटक, भूमी अभिलेख कारभार पीडित संघटक यांना लेखी परवानगी महाराष्ट्र शासनाकडून मिळावी. ते बघून घेतील मग त्यांची पिढेची मुक्ती कशी करायची ती. थांबतोय.